HARE KRISHNA.
HARE KRISHNA.
प्रेक्षक हो, आपले गीता जीवनीमध्ये स्वागत आहे.
Bhagavad Gita जशी आहे तशी, अध्याय चौथा, श्लोक क्रमांक एकोणीस.
यस्य सर्वे समारंभाः कामसंकल्पवर्जिताः ज्ञानाग्निदग्धकर्माणं तमाहुः पंडितं बुधाः.
भाषांतर. ज्याचे प्रत्येक प्रयत्न इंद्रिय तृप्तीच्या इच्छेविरहित आहेत तो पूर्ण ज्ञानामध्ये स्थित आहे असे जाणावे. साधू पुरुषांच्या मते या प्रकारे कर्म करणाऱ्या मनुष्याचे कर्मफल अग्निरूपी पूर्ण ज्ञानाद्वारे जळून भस्म झाले आहे.
तर प्रेक्षक हो, आतापर्यंत आपण कर्म, अकर्म आणि विकर्माबद्दल जाणले
जो कर्मामध्ये अकर्म आणि अकर्मामध्ये कर्म पाहतो तो बुद्धिमान असतो हेही जाणले.
आणि आपण अकर्म म्हणजे प्रत्येक कार्य भगवंतांच्या सेवेसाठी केलं पाहिजे हेही जाणलं. असे करत राहिल्याने मनुष्य कृष्ण भावना भावित होतो.
असे कृष्ण भावना भावित मनुष्य जे कोणतंही कर्म कर्मफळाच्या आशेने न करता भगवंतांच्या सेवेसाठी करतात, अशा मनुष्यांची कर्मे केवळ तोच व्यक्ती जाणू शकतो जो ज्ञानी आहे.
उदाहरणार्थ श्रील प्रभुपादजी जेव्हा कृष्ण भावनेचा प्रचार करण्यासाठी एकोणीसशे पासष्टमध्ये अमेरिकेमध्ये गेले तेव्हा त्यांच्यासाठी तिथे सर्व काही तयार नव्हतं, तर अपार कष्ट आणि अनिश्चितता होती. पण प्रभुपादांनी हाच विचार केला की माझे जे काही कर्म आहे ते इंद्रिय भोगाच्या इच्छेच्या विरुद्ध असले पाहिजे आणि हे तेव्हा शक्य आहे जेव्हा मी प्रत्येक कर्म भगवंतांसाठी करण्याकरिता तयार असेल.
बरं, हे आता आपल्याला समजलं की आपल्यामधील भोग करण्याची इच्छा नाहीशी करायची आणि मग पुढं काय? तर काही लोक इथेच थांबतात. या संसारापासून मला काही घेणं देणं नाही असं म्हणून वैरागी होतात. पण हा तर अर्धाच प्रवास झाला ना. आपल्याला भौतिक भोग करायचा सोडून दिल्यानंतर काहीतरी करायचं आहे हे नक्की.
उदाहरणार्थ एखादा म्हणेल की मी मांसाहार खात नाही, परंतु शाकाहारी अन्न तर खावंच लागेल ना, ते खाल्ल्याशिवाय तो राहूच शकणार नाही. त्याचप्रमाणे काही लोक या संसाराला सोडतात, पण काही सोडल्यानंतर काहीतरी पकडणंही गरजेचं असतं. काही लोक भोग घेण्याची इच्छा सोडून देतात, पण पकडण्याजोगी जी गोष्ट आहे ती म्हणजे भक्ती, ती ते करत नाहीत आणि त्यामुळे त्यांचे नुकसान होते, त्यांना आनंद मिळत नाही.
प्रभुपादांना त्याप्रमाणे त्यांचे प्रत्येक कर्म स्वतःच्या इंद्रिय भोगाच्या इच्छेच्या विरुद्ध असले पाहिजे हे स्पष्ट होतेच आणि म्हणून त्यांनी त्यांचे प्रत्येक कर्म भगवंतांच्या सेवेसाठी, भगवंतांच्या प्रसन्नतेसाठी केलं.
उदाहरणार्थ, प्रभुपादांनी वृद्धावस्थेची तमा न बाळगता एकोणीसशे पासष्ट ते एकोणीसशे सत्याहत्तर या बारा वर्षात दिवस रात्र एक करून जगाच्या प्रत्येक मुख्य शहरांमध्ये कृष्ण भावनामृताचा प्रसार केला. हजारो लोकांना भगवंतांची भक्ती देऊन आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघाची स्थापना केली. तसेच त्यांनी एक्कावन्न आध्यात्मिक पुस्तके लिहिली, ज्यांचे पन्नासहून अधिक भाषेत भाषांतर झाले आहे आणि कोटींच्या संख्येने ती आध्यात्मिक पुस्तकांचे जगभर वितरण केले जात आहे. प्रभुपादांनी हजारो प्रवचने दिली, हजारो पत्रव्यवहारातून आध्यात्मिक मार्गदर्शन केलं. त्यांनी जगभरात शंभराहून अधिक आश्रम, गुरुकुले, मंदिरे, संस्था, कृषी समाज यांनी युक्त असलेल्या एका विश्वव्यापी संघटनेची स्थापना केली.
तसेच प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षणाच्या वैदिक शिक्षण प्रणालीची पायाभरणीही केली. आपले अनुयायी, प्रशंसक आणि टीकाकारांबरोबर हजारो संभाषणात भाग घेतला. शेकडो नामांकित विद्वान आणि सामाजिक नेत्यांनी त्यांची धार्मिक, तत्वज्ञानात्मक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील कामगिरीची पूर्णपणे प्रशंसा केली. अशा प्रकारे श्रील प्रभुपाद पूर्ण आयुष्यभर भगवत सेवेमध्येच लीन राहिले. आपल्याला अशा महात्म्यांना आपल्या जीवनाचे आदर्श बनवायचे आहे की जे जीवनाची वास्तविकता पाहू शकतात, आपल्याला दाखवू शकतात आणि त्यानुसार आपले जीवन जगतात.
प्रेक्षक हो, आपणही आपल्या स्वरूपस्थितीच्या पूर्ण ज्ञानाद्वारे, म्हणजेच आपण भगवंतांचे नित्य दास आहोत या ज्ञानाद्वारे भगवत सेवेमध्ये लीन राहून त्या सेवारूपी अग्नीने आपल्या आधीच्या सर्व कर्मांची कर्मफळे जाळून भस्मसात करू शकतो. आपण जर आपल्या जीवनाचा उद्देश भगवंतांनाच बनवलं तर आपल्याला सहजच शाश्वत आनंद प्राप्त होतो. हे आहे पूर्ण ज्ञान. ज्याने या पूर्ण ज्ञानाची प्राप्ती केलेली आहे तोच वास्तविक पंडित आहे. म्हणून भगवंत म्हणतात की ज्ञान असले पाहिजे. ज्ञान म्हणजे सत्य काय आहे हे माहीत असणं होय.
उदाहरणार्थ, आपण ट्रेनमध्ये प्रवास करतो, त्यामध्ये हजार पंधराशे सीट्स असतात. त्यातील आपण एकाच सीटचं भाडं भरतो आणि तेथे बसतो. आपण थोडं इकडे तिकडे फिरू शकतो, परंतु ते एकच सीट आपल्यासाठी असतं. आपण पूर्ण रेल्वेवर कब्जा करू शकत नाही.
त्याचप्रमाणे आपण या संसारामध्ये भगवंतांचे छोटेसे अंश आहोत, भगवंतांचे नित्य दास आहोत. भगवंत स्वामी आहेत आणि ते सर्व सृष्टीला चालवत आहेत. आपण जे काही कार्य करतो ते आपण भगवंतांसाठी केलं पाहिजे आणि त्या कार्यातून जे काही फळ उत्पन्न होत आहे ते देखील भगवंतांसाठीच आहे हे जाणलं पाहिजे. हे झालं ज्ञान. हे प्राप्त केल्यावर मनुष्य भगवत सेवेमध्ये प्रगती करतो आणि मग त्या सेवारूपी अग्निद्वारे त्याच्या पूर्वकर्मांची कर्मफळे जाळून भस्मसात करतो. ज्याप्रमाणे अग्नीमध्ये काहीही टाकलं तर तो अग्नी जाळून भस्मसात करतो, त्याचप्रमाणे.
प्रेक्षक हो, भगवान श्रीकृष्ण आपल्याला कर्म करण्यापासून थांबवत नाहीत, कर्म करण्याचे प्रयत्न करण्यापासूनही थांबवत नाहीत, परंतु कोणत्या उद्देशाने कर्म करायचं, कोणत्या दिशेने करायचं हे समजावतात.
ज्याप्रमाणे आपण एखाद्या दुसऱ्या मनुष्याच्या वस्तू स्वतःच्या समजून स्वतःच्याच आनंदासाठी वापरल्या तर आपल्याला त्याची शिक्षा मिळू शकते, त्याचप्रमाणे आपण भगवंतांच्या वस्तू आपल्या स्वतःच्या इंद्रियतृप्तीमध्ये लावल्या तर तो अपराधच आहे ना. परंतु त्या सर्व वस्तू, सर्व गोष्टी ज्या भगवंतांनीच आपल्याला दिलेल्या आहेत त्या त्यांच्याच सेवेत लावल्या तर ती झाली भक्ती. इतकं सोपं आहे.
उदाहरणार्थ आपण जेव्हा आपला मोबाईल उघडतो तेव्हा आपल्याला माहीत असलं पाहिजे की आपल्याला नक्की काय काम करायचं आहे, आणि जर माहीत नसेल तर आपण कधी यूट्यूब, कधी व्हॉट्सॲप, कधी फेसबुक, कधी इंस्टाग्राम, जे काही सोशल नेटवर्क आहे तेथे सगळीकडे भटकत राहून आणि आपला वेळ व्यर्थ घालू, बरोबर? म्हणून आपल्याला माहीत असलं पाहिजे की आपल्याला नक्की काय करायचं आहे.
जसे की मला भगवंतांच्या लीलेविषयीचं हे हे लेक्चर ऐकायचं आहे, मला सेवा ग्रुपमध्ये सेवेचे मेसेजेस करायचे आहेत, तसेच जे काम करून मी पगार कमवतो की ज्याचा थोडा अंश मी भगवंतांच्या सेवेमध्ये नित्य नियमाने लावतो त्या नोकरीशी संबंधित मला काही काम मोबाईलवर करायचं आहे, हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. अशा प्रकारे जेव्हा मनुष्य भोग न करण्याचा संकल्प करतो आणि प्रत्येक कर्म भगवंतांची सेवा समजून करतो तेव्हा त्याला ते भोग विषय त्रास देत नाहीत.
हे झालं ज्ञान. हे ज्ञान जेव्हा मनुष्य घेतो तेव्हा त्याला समजतं की आपण कर्म करायचं असेल तर त्याला भोग करण्याचा उद्देश नसावा, त्या कर्मामागे भगवंतांच्या प्रसन्नतेचा उद्देश असावा. तेव्हा कुठे आपण त्या कर्मफळांमध्ये अडकणार नाही. आणि मग तो जेव्हा कर्म करतो तेव्हा स्वार्थरहित होऊन गुरु आणि भगवंतांच्या आदेशांप्रमाणे कर्म करतो, स्वतःच्या मनाने नाही. आणि मग त्याने त्याची ज्ञानरूपी अग्नी प्रज्वलित होते, म्हणजे ज्ञानरूपी अग्नीमध्ये त्यानं त्याची भोग वासना जाळून राख केलेली असते आणि म्हणून तो शाश्वत आनंदी असतो. अशा मनुष्याला बुद्धिमान लोक पंडित म्हणतात.
त्याचप्रमाणे श्रीकृष्ण येथे सांगतात की तोच मनुष्य पंडित आहे जो जे काही कर्म करतो ते कर्मफळाचा त्याग करून, भोगाचा त्याग करून, इंद्रिय तृप्तीच्या इच्छेचा त्याग करून करतो. ज्याची प्रत्येक कृती ही त्याच्या इंद्रिय तृप्तीसाठी अजिबात नसते तर भगवंतांच्या इंद्रिय तृप्तीसाठी असते, सेवेसाठी असते. त्याचा संकल्प सेवा असतो, भोग घेणं नव्हे. मला भगवंतांची अजून सेवा करायची आहे, अजून सेवा करायची आहे, हाच त्याचा संकल्प असतो.
परंतु प्रेक्षक हो, आपण मात्र या भौतिक जगामध्येच भोग घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, पण तरीही आनंद कोणाला मिळतो आहे? कोणालाही नाही. मोठमोठे लोक अनेक वर्ष पूर्वजन्मांमध्येही अनेक वर्षांसाठी भोग घेऊन देखील ते आनंदी झालेले नाहीत. लोकांना असं वाटतं की भोग करण्यामध्ये आनंद आहे, गाडी, घर, बंगला, पैसा, फिरणं यामध्ये आनंद आहे. आहे का?
आपण म्हणून की हो आहे, पण तो क्षणिक. शाश्वत आनंद तर केवळ भगवंतांच्या सेवेमध्येच आहे. हे भगवंत स्वतः सांगतात. हेच तर ज्ञान आहे आणि याच ज्ञानाची आज मनुष्याला आवश्यकता आहे, कारण शाश्वत आनंद भगवंतांच्या भक्तीमध्येच आहे.
भगवंत स्वामी आहेत, त्यामुळे आपण जेव्हा त्यांची सेवा करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा तो सेवारूपी अग्नी आपल्या हृदयामध्ये जे काही इंद्रिय तृप्तीचे अनर्थ आहेत, पाप करण्याची प्रवृत्ती आहे, ती सर्व नष्ट करते. जसे जसे हृदयातील अनर्थ नष्ट होतात तसतशी आपल्याला आनंदाची प्राप्ती होत जाते आणि मग इंद्रिये, शरीर, मन, बुद्धी, आत्मा सगळेच्या सगळे पूर्ण रूपाने तृप्त होतात आणि मग अजून काहीही प्राप्त करण्याची गरज उरत नाही.
म्हणून प्रेक्षक हो, जीवनात आनंदी राहण्यासाठी आपण भगवद्गीतेचे दिव्य ज्ञान घेऊन त्यानुसार व्यक्तिगत लाभाच्या इच्छेच्या वर उठून प्रत्येक कर्म भगवत सेवा म्हणूनच केले पाहिजे आणि आपली कर्मफळे जाळून वास्तविक पंडित बनलं पाहिजे.
पुढील भागात आपण भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायातील पुढील श्लोकांवर मनन करू.
स्वरूपस्थितीच्या पूर्ण ज्ञानामध्ये स्थित होऊन भगवत सेवेमध्ये लीन राहूयात. प्रत्येक कर्म भगवंतांच्या प्रसन्नतेसाठी करून शाश्वत आनंदी होऊयात. धन्यवाद.
धन्यवाद.
हरे कृष्णा.
हरे कृष्णा.